सुरक्षित प्रवास करण्यासाठी आजच गाडी बुक करा. शिवकृपा टूर्स अँड ट्रॅव्हल्स, घरापासून घरापर्यंतचा सुखाचा प्रवास. आमच्याकडे फोर व्हीलर गाडी भाड्याने मिळेल. संपूर्ण महाराष्ट्र व महाराष्ट्राबाहेर वाजवी दर, उत्कृष्ट सेवा, निर्व्यसनी चालक, व्यवस्था अतिशय प्रशस्त आणि अद्ययावत सोयीसुविधांनी सुसज्ज, संपूर्ण वातानुकूलित गाडी अर्थात ए सीची सुविधा, आरामदायक रेक्लायनर सीट. चला तर मंडळी, प्रवासाचा आनंद घेण्यासाठी आमचा नंबर डायल करा. संपर्क शिवकृपा टूर्स अँड ट्रॅव्हल्स, अठ्ठ्याण्णव साठ एकोणसाठ शून्य दोन एकोणऐंशी आणि त्र्याण्णव एकोणसाठ त्र्याण्णव एकोणसत्तर साठ.
आदरणीय प्रीतम जयंत भोसले मॅडम यांना राज्यस्तरीय राष्ट्रसेवा पुरस्कार प्रदान. आदरणीय प्रितम भोसले मॅडम या शासकीय निवासी शाळा, साळशिंगे रोड, विटा, जिल्हा सांगली येथे कार्यरत आहेत. अनेक वर्षापासून त्या शैक्षणिक क्षेत्रात सेवेत आहेत. तन मन धनाने चिमुकल्यांच्या मनी ज्ञानाची ज्योत त्यांनी कायम तेवत ठेवली. भारत या देशाचे भक्कम आदर्श नागरिक घडविण्यासाठी अहोरात्र त्या झटत आहेत. अनेक विद्यार्थ्यांच्या आयुष्याचा पाया घडवून त्यांना यशरूपी कळसावरती बसवण्याचे महत्त्वपूर्ण कार्य त्यांनी केले आहे. त्यांनी संस्काररूपी लावलेले रोप विद्यार्थ्यांच्या विकासास आजही उपयोगी ठरत आहे. आईच्या ममतेने विद्यार्थ्यांच्या पाठीवरती फिरवलेला मायेचा हात कधी वाया गेला नाही. भोसले मॅडम यांच्या निस्वार्थी पवित्र कार्याचा यथोचित गौरव म्हणून जय भारत न्यूजच्या वतीने या वर्षीचा राष्ट्रसेवा पुरस्कार दोन हजार पंचवीस हा मानाचा पुरस्कार सन्मानपूर्वक त्यांना प्रदान करण्यात आला. यावेळी घोरपडी गावचे लोकनियुक्त सरपंच व प्रसिद्ध कवी लेखक नितीन कांबळे, श्री तांबडे सर, कदम सर, श्री विजय जानकर, श्री प्रशांत भिसे, सीताराम खरात, कैलास धायगुडे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. Marathi News चॅनल मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे. जर आपण मराठी न्यूज चॅनलला अजूनही नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त मराठी न्यूज चॅनल.